नमस्कार मंडळी, नवरात्रीला सुरुवात झाली आहे. नवरात्र ही नऊ दिवसाची असते, पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की नवरात्र ही नऊ दिवसांचीच का असते, त्यामागचे कारण काय? तर आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. सर्वात प्रथम जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करा विसरू नका. तर पूर्ण देशभर नवरात्र आता साजरी होणार आहे. नवरात्र ही देवी दुर्गा मातेला समर्पित आहे. नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रास शारदीय नवरात्र असं देखील म्हटले जाते. नवरात्र या शब्दाचा खरा अर्थ नऊ रात्री. या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची आराधना केली जात असल्यामुळे त्यांना विशेष महत्त्व आहे. ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक आहे. तसेच नवरात्रीनंतर दहाव्या दिवशी विजयादशमी येते, अर्थात दसरा असे त्याला म्हटले जाते. तर पंचांगानुसार ही तिथीवर आधारलेली असते. नवरात्री ही नऊ दिवसांचीच असते असे काही नाही, ती प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत असते. कधी दहा दिवस तर कधी आठ दिवसांचा देखील कालावधी असू शकतो. तसेच नवरात्रीत सृजनशक्तींची देखील पूजा केली जाते, कारण त्यावेळी धान्य घरात येते. सृजनशक्ती आणि नऊ अंक यांच्यामध्ये खूप साम्य आहे. बी पेरल्यानंतर ते दिवसात नऊ दिवसामध्ये अंकुरते. तसेच गर्भधारणा झाल्यापासून नऊ महिने नऊ दिवसांनी मूल जन्माला येते, त्यामुळे नऊ हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. तसेच सर्वात मोठी संख्या देखील नऊ आहे, त्यामुळे नवरात्र ही नऊ दिवसांची अशी मानली जाते. परंतु यामागे पौराणिक कथा देखील आहे. या पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले होते. दहाव्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नऊ दिवस देवीची पूजा केली जाते. यावर्षी तीन ऑक्टोबर पासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तीन ऑक्टोबर दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून ते शुक्रवार चार ऑक्टोबर रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होईल. नवरात्र प्रतिपदा तिथीला मंत्रपठण आणि वैदिक विधींसह कलशात माता दुर्गाला आवाहन केले जाते. याला घटस्थापना म्हणतात. घटस्थापना मुहूर्त हा तीन ऑक्टोबर रोजी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच अभिजित मुहूर्त हा अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. धन्यवाद.